Organic morning.
Organic morning.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, एका वांबोरीपासनं एका वस्तीवरती आलेलो आहोत आणि ते ससे सर म्हणून आपल्याबरोबर आहेत, बाळासाहेब ससे, बाबासाहेब ससे.
बाबा
तर त्यांच्या प्लॉटवरती आलो आहे. तुम्ही प्लॉट बघताय, मेथीचा प्लॉट आहे. मेथीच्या प्लॉटमध्ये त्यांनी मल्टीप्लायर तंत्रज्ञानाचा वापर केला आहे आणि त्याबरोबर आणखी जैविक काही गोष्टींचा वापर केलेला आहे. तर आपण त्यांना विचारूयात. आज जो चालू आहे तो ऑक्टोबर महिना आहे आणि पाठीमागच्या महिन्यामध्ये इथे पावसाचा प्रचंड ताण पिकांवरती पडलेला होता आणि त्या परिस्थितीत त्यांनी हा प्लॉट तयार केलेला आहे. त्यांचा अनुभव आपण विचारूयात. त्या अगोदर ससे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे जे काही मेथी आहे ही किती दिवसापासून करताय?
ती पंधरा वीस वर्ष झालीत करतोय भाजीपाला.
भाजीपालामध्ये तुमचं काम चालू आहे. तर यावर्षी तुम्ही हा कितीचा किती गुंठे प्लॉट आहे हा?
हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
वीस गुंठे म्हणजे अर्धा एकर जवळजवळ प्लॉट आहे. आपण मेथी केलेली आहे. तर आपण मेथीला कसं तंत्रज्ञानाचा वापर केला?
काही आहे ना, खालून सोडले, आठ आठ दिवसाला स्प्रे घेतले,
हां, आत्तापर्यंत किती स्प्रे झाले आणि जमिनीतनं किती सोडलं?
दोन वेळेस जमिनीतनं सोडलं आणि तीन स्प्रे काढले.
हे अर्धा एकरला किती सोडलं?
अर्धा एकरला एक अर्धाच किलो सोडलं आणि
अर्धा किलो सोडलं आणि तीन लिटरला एक ग्रॅमप्रमाणे फवारणी केली.
प्रमाणे फवारणी मा केली.
असे तीन स्प्रे झाले आपले. तर काय अनुभव आला तुम्हाला याच्यामध्ये?
ह्या महिन्यात हीट जास्त असल्यामुळं मर कंटिन्यू व्हायची, म्हणजे जेवढे टाकले त्याचे पैसे पण निघत नव्हते बियाचे.
हां हां हां
पण मल्टीप्लायर वापरल्यामुळं आज आपलं मर म्हणजे राहिलीच नाही जमिनीमध्ये, भाजीची मरच नाही झाली.
मग अरे वा.
त्याच्यामुळं पीक चांगलं आलं आहे आणि फायदा पण चांगला होऊ राहिला.
हां, बरोबर बरोबर.
रेट पण चांगली आहे सध्या, तीस रुपये रेट आहे.
हां,
वीस पट्ट्या आहेत, एक पट्टी पाच हजार रुपयाला पडती, त्याच्यामुळं काही अडचण नाही.
बरोबर. हां,
मल्टीप्लायर म्हणजे चांगलंच आहे वापरायला.
चांगलं. तुम्ही दाखवू शकता का मर कशी व्हायची आणि आता ती होत नाहीये प्लॉटमध्ये?
आता याच्यात दाखवायलाच नाही, पण जर सापडला एखादा सर अशी मर व्हायची
हां, अशी जी मर होती ती सगळ्या प्लॉटमध्ये राहील, आता ती राहिली नाही.
राहिलीच नाही.
आता पूर्ण प्लॉट जो आहे आपला तो शंभर टक्के उगवण क्षमता याच्यामध्ये झालेली आहे.
हम्म बारीक.
बरोबर. बरं, आणखी काय सांगू शकता शेतकऱ्यांना तुम्ही?
शक्यतो जास्त करून जैविक किंवा मल्टीप्लायरचा वापर करा, त्याच्यामुळं पिकाला काही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही आणि जो खर्च होणार त्याच्यापेक्षा जास्तच उत्पन्न होणार.
हां हां हां, बरोबर. खर्च तुम्हाला जास्त वाटला कमी वाटला?
कमी वाटला, रासायनिकपेक्षा कमी वाटला, कमी.
कमी, रासायनिकपेक्षा कमी आहे खर्च आणि बाकीचा रोग पण कमी झाला.
हम्म. रोग पण कमी झाला आणि जी चकाकी आहे ना, म्हणजे भाजीला जे पाहिजे क्वालिटी ती भरपूर आहे.
हं. हां हां हां, क्वालिटी भरपूर आहे भाजीला.
हम्म.
बाजारात काय होतं भाजी गेल्यावर, घेऊन गेल्यावर?
म्हणजे नंबर लावूनच विकावं लागते.
<laughs> ठीक आहे.
<laughs> जेवढे पाच बाजार केले हप्त्यात मी, त्याच्यात एका बी बाजार अशी नाही का माझी मेथी रंगळी विकायला का बास, अशी अजिबात नाही.
हां, बरोबर. पहिली आपली भाजी लोक खरेदी करतात, त्याची तेवढी क्वालिटी येते आणि चकाकी चमक दिसते भाजीवरती.
हम्म. हम्म.
हा जो प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो बघू शकता, हा प्लॉट आहे, तिकडे काढणी काम चालू आहे. सर साहेब, ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.